नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र अकोला जिल्ह्यातून आलेले आहेत. तर सर्वप्रथम त्यांचा परिचय आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी नाजूकराव यशवंत अगमे, राहणार अकोला जिल्हा, तालुकासुद्धा अकोलाच आहे. आणि अकोल्यावरनं मी अंतरगाव बापूसाहेब खैरे आणि राजेंद्रभाऊ खैरे यांच्या मळ्यामध्ये मी आता आलेला आहे. ये
सर, आता आपण म्हणजे आमच्या मार्गदर्शनात बागेची लागवड केलेली आहे. तर आपल्या बागेची लागवड कधी झाली आणि तुम्हाला आता एवढे सात महिन्याची आपली बाग झालेली आहे, तर त्याला काय आतापर्यंत अडचण आली का?
हां, बरं, नाही,
म्हणजे झाडाची ग्रोथ वगैरे कशी आहे? आपण स जसं सांगितलं तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण सांगतोय किंवा तुम्हाला फोनद्वारे जसं सांगतोय तशा कंडिशनमध्ये बाग आहे का आपली?
बरं.
तर आपल्या शेतकरी मित्रांना त्याची माहिती सांगा.
मी खऱ्या अर्थाने आमची जी ओळख झालेली आहे ते फेसबुकवरनं झाली आणि त्याद्वारे त्यांच्याकडून मी रोपे घेतले. आज रोजी सात महिने माझ्या त्याला कंप्लीट झालेले आहेत रोपाला आणि जवळपास ते कंबरच्या वर म्हणजे साडेतीन चार फुटाचे झाडं झालेले आहेत. आणि मार्गदर्शन मी तुमचं घेत असताना मी मोबाईलवरूनच मार्गदर्शन घेऊन मी माझी बाग सात महिन्यापर्यंत डेव्हलप केलेली आहे. आता खऱ्या अर्थानं आपण खऱ्याच सरळ मार्गाने चाललेलो आहोत की नाही हे पाहण्यासाठी मी तुमच्या म्हणजे बापू खैरे साहेबाकडे आलेला आहे.
तर
आणि ही पाहू तुमची बाग पाहून मला असं वाटतं की आता आपण सुद्धा सक्सेस यामध्ये होऊ शकतो अशी अभिलाषा यामधून मला दिसत आहे.
शंभर टक्के आपली सुद्धा पेरू शेती आपण सक्सेसच करणार आहोत. तर आता सरांना छाटणी करायची होती आणि त्यांना म्हणजे आपण व्हिडिओ कॉलद्वारे सुद्धा सांगू शकत होतो, पण प्रत्यक्ष एक वेळा त्यांना मला सुद्धा भेटायचं होतं आणि त्यांना छाटणीचा पण आपण डेमो दाखवणार आहोत. तर त्या छाटणी कशी करायची प्रत्यक्ष पाहण्यासाठी ते इथपर्यंत आलेले आहेत. असं आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी मित्रांना डेव्हलप करून देतोय. आता माझी सुद्धा ही सात वर्षाची बाग आहे. आता आपण फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण हा माल हार्वेस्टिंगला आणलेला आहे आणि ज्यावेळेस या बागेला आपण फोम लावत होतो त्यावेळेस पेरूचं मार्केट पंधरा ते वीस रुपये होतं आणि बरेचसे शेतकरी कमेंटमध्ये असं सांगायचे की पेरू तालीवर आपल्याला टाकावं लागेल. तर आपण एक व्हिडिओ सुद्धा काढला होता दहाव्या महिन्यामध्ये, म्हणजे ऑक्टोबर महिन्यात माझ्याकडं संभाजीनगर जिल्ह्यातून कन्नड तालुक्यातून शेतकरी आलते आणि त्यांना बोलताना एक व्हिडिओ कॅप्चर झाला होता की आपण पेरूचा जो माल आहे तो जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि पंधरा डिसेंबर ते पंधरा मार्च ह्या पिरियडमध्ये आणायचा असतो.
त्या ठोकताळ्याच्या बाहेर आपण जायचं नाही. तेवढ्याच महिन्या मार्केटमध्ये यायचं सांगितलं तेवढं. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि पंधरा डिसेंबर ते पंधरा मार्च एवढ्यातच मार्केटमध्ये यायचं. पुन्हा मार्केट पेरूला नसतंय. त्याची कारणं बी सांगितली तुम्हाला.
तर आपण त्याच्या अगोदर सुद्धा एक व्हिडिओ टाकलेला होता. त्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलेलं होतं की पंधरा डिसेंबर ला जर आपलं पेरूचं मार्केट तीस रुपये असेल तर तुम्हाला तीस डिसेंबरला ते मार्केट चाळीस रुपये होईल आणि पंधरा जानेवारीला तुम्हाला पन्नास रुपयाच्या पुढची रेंज शंभर टक्के मिळेल. तर पंधरा जानेवारीला पंचावन्न रुपयाची रेंज पेरूची झालेली आहे आणि आजच्या तारखेत आपण काल माझी हार्वेस्टिंग झाली तर तो माल छप्पन सत्तावन्न रुपयाच्या रेंजमध्ये दिलेला आहे. तर असं एक्झॅक्ट म्हणजे ज्यावेळेस मार्केटमध्ये रेट असतो त्याच वेळेस मार्केटमध्ये यायचा असा जो कन्सेप्ट आहे तो सात वर्षाच्या अनुभवातून मी घेतलेला आहे. आणि असं जे पहिलं मी अनुभव घेतलेले आहेत ते सगळं सगळे अनुभव विकत घेतलेत. आता आपण त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांना फसू देत नाही, बरोबर करेक्ट टायमिंगमध्ये मार्केटमध्ये आणतो आणि पेरूचं आपल्या शेतकरी मित्रांचं चांगल्या पद्धतीनं कसं उत्पन्न मिळेल, चांगले पैसे कसे मिळतील, जास्तीत जास्त पैसे कसे मिळतील आणि कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचं हे जे टेक्निक आहे आपलं, एकदम कमीत कमी औषधं आपण कमीत कमी खतं आणि कमीत कमी औषधामध्ये प्लॉट आणतो. तर त्याचं जे काय गमक आहे ते संपूर्ण आपण भाजीपाला, त्याच्यानंतर फळबागाचं जे आपलं सुरुवातीपासूनचा अनुभव आहे त्या अनुभवातून आपण शिकत शिकत आलो आणि दोन हजार अठरामध्ये आपण पेरू शेतीमध्ये आलो. पेरू शेती करत असताना सुरुवातीला म्हणजे वाईट अनुभव आले आम्हाला. पेरू लावले की शेतकरी हसायचे, म्हणजे आमचा तसा पट्टा आहे तो द्राक्ष बागेचा आहे. तर सुरुवातीला पेरू लावलाय म्हणलं की पाच सहा एकर पेरू लागवड केली म्हणलं की हसायचे. पण ज्यावेळेस आपलं एकरी चार पाच लाखाचं उत्पन्न व्हायला लागलं खर्च वजा, तर द्राक्षाच्या तुलनेत चांगलं वाटायला लागलं शेतकऱ्यांना. आणि मग आपण असं शेतकरी डेव्हलप करत करत आज इथपर्यंत आलोय. आज मी तिला जवळपास पंचेचाळीस लाख रोपांची आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विक्री केलेली आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून म्हणजे कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊन तुम्ही महाराष्ट्रात उभं राहिला तरी पन्नास किलोमीटर अंतरावर आपण दिलेल्या रोपांची बाग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. असं आपलं शेतकरी डेव्हलप करायचं जे काम आहे ते सातत्याने सुरू आहे. सर, आता आपण आमची बाग पाहिली तर आपल्याला म्हणजे कसे वाटली मालाची क्वालिटी किंवा झाडांची जी क्वालिटी? आता ही सात वर्षाची झाड आहेत तर ती सात वर्षाची असल्यासारखे वाटतात का आपल्याला?
बरोबर. झाडं म्हणजे झाडाची क्वालिटी छान आहे आणि सात वर्षाचे तर नाहीच वाटत, कमीच वाटतात, एवढे चांगले झाडं आहेत.
झाडाची ग्रीनरी कुठं तुम्हाला असे खालीवरी बाग किंवा
हा ग्रीनरी हा सर्व सारखा बाग दिसतोय.
आपल्या शेतकरी मित्रांना आपण पेरूचं झाड कसं डेव्हलप केलं ते त्याची जरा माहिती सांगा.
मित्र हो, खऱ्या अर्थाने केवळ आणि केवळ मोबाईलवर फोन कॉलिंग करूनच आम्ही तो बाग डेव्हलप केलेला आहे. सात महिन्याच्या कालावधीमध्ये जवळपास मी त्याची कटिंग चार वेळा केलेली आहे आणि एका झाडाची ब्रँचेस जर पाहिलं तर जवळपास सत्तर पंच्याहत्तर ब्रँचेस त्याला निर्माण झालेले आहे. तर सात महिन्याच्या कालावधीमध्ये एवढं सारं चांगलं प्रकारचं झाड जर डेव्हलप केवळ आणि केवळ तुमच्या सांगण्यावरून जर होत असेल तर प्रत्यक्षदर्शी तुम्ही जर आमच्या शेतामध्ये जर आलात तर नक्कीच ते मोठं म्हणजे फायदा चांगला होऊ शकतो त्यामध्ये.
तर
तर हे तुमच्या मार्गदर्शनावरच आम्ही आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
तर आता ज्यावेळेस आपण समजा साठ सत्तर ब्रँचेस आहेत, त्या ब्रँचेस छाटल्या की आपल्याला प्रत्येक ब्रँचेसला एक एक जरी फळ म्हणलं तरी साठ सत्तर फळं नक्कीच आपल्याला जुलै ऑगस्ट महिन्यात मिळणार आहेत.
बरं.
तर अशा पद्धतीनं आपण प्लॉट एकदम व्यवस्थित डेव्हलप करून शेतकरी मित्रांना देतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेरूच्या फुगवणीसाठी कुठली खतं वापरायची ह्याची माहिती घेणार आहोत. तर आपल्याला ज्यावेळेस बॅगिंग करतो आपण त्यावेळेस हायड्रोस्पीड नावानं म हायड्रोस्पीड नावानं आपल्याला एक प्रोडक्ट मार्केटमध्ये येतो, कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन. तर त्याचं काम असं असतं की पेरूचा जो आतील गर आहे तो गर भरण्याचं काम करतो आणि त्याच्यासोबत झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आणि झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस हे दोन ग्रेड आलटून पलटून द्यायचे. त्याच्यानंतर झिरो साठ वीस आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये म्हणजे ज्यावेळेस आपलं लिंबू आकारात फळ असतं त्यावेळेस झिरो त्यावेळेस आपल्याला बारा एकसष्ट हे खत दोन तीन वेळा द्यायचं, म्हणजे एकरी पाच पाच किलो या प्रमाणामध्ये द्यायचं. तर अशा पद्धतीनं आणि कोम्पो कंपनीचं आपल्याला एक प्रोडक्ट झिरो चाळीस सदोतीस असा आहे, तर तो सुद्धा फुगवण्यासाठी एकदम चांगल्या पद्धतीनं काम करतो. तर ही खतं आलटून पलटून तीन चार दिवसाच्या फरकानं ज्यावेळेस आपण बॅगिंग करण त्यानंतर सुरू करायचे, म्हणजे आपला माल चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येईल. आता हा सुद्धा पंचेचाळीसच दिवस झाले बॅगिंग केलेला, तर पंचेचाळीस दिवसामध्ये आपल्याला तीनशे प्लस फळं मिळायला लागलेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला जे बॅगिंग केल्यानंतरचं जे खत व्यवस्थापन आहे ते करायचं आहे. धन्यवाद.